गाड्या सुटल्या बिंदोरच्या, महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. तिकडे बघा सर्जा पलतोय, सर्जा सोबत सिकंदर आहे. इकडे देखील सुंदर गाडी पलते, पवन पलतोय, पवन सोबत रुद्र आहे. खोर होतोय बिंदोरचा मानकरी. अट्टी टडीची लढत आहे. दोन्ही गाड्या सुपर फास्ट पलतायत. तिकडे सिकंदर, इकडे रुद्रा. बिंदोरची प्रेक्षणीय शरद आहे. लढत झाली. अरे कुत्रा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. घरचा साज पाला श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कडावकरांचा नवीन खरेदी पाहिले. सिकंदर पाहिला, सिकंदर सोबत सर्जा पाहिला. 777 बिंजोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
श्री बालदिगंबर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडाव यांचा सर्जा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. मस्त सुंदर दोन्ही गाड्या सुंदर पळाल्या. पाहिजे.
कुमारी यज्ञा रवींद्र जमदरे काराव 2 गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं 100 रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद.
बघा खुशखबर खुश छकड्यांच्या जंगी शर्ती ठिकाण बोरीची वाडी कलम येत्या 9 तारखेला, तशाच 23 तारखेला हिंद मैदान केसरी मैदान म्हणलं तरी चालतील. वरणा गाड्या येणाऱ्या त्या ठिकाणी जे गटात बैल पलतात ते कडावला ह्या ठिकाणी 8ला सुंदर चालू होणारे मैदान.